ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1990 या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. सुषमाताई म्हणतात, एखादी व्यक्ती परगावी गेली म्हणजे तिथून परतण्यापूर्वी आपल्यावर सोपवलेली कामं अथवा आपलं नियोजित कार्य जास्तीत जास्त प्रमाणात चांगलं आणि लवकर उरकण्याकडे त्या व्यक्तीचं लक्ष असतं. तसं तुम्ही जे काम करता आहात त्याच हीच दृष्टी मला दिसते. आपण या इहलोकात आहोत, देह ठीक आहे तोपर्यंत आपल्या समोरील कार्य कसं योग्य प्रकारे वाढेल, आपल्या पश्चात योग्य प्रकारे चालेल याचा विचार करून तशा व्यक्ती निवडणं, त्यांना तसं तयार करणं, इकडे तुमचं सारखं लक्ष असतं. तुम्ही लोकात मिसळता, त्याच्या त्याच्या पातळीनुसार कुणाशी गप्पा गोष्टी, चेष्टा विनोद करता, तर एखाद्याशी गंभीर विषयावर बोलता, पण तेही नेमकं ठराविक वेळेत. 2-5 मिनिटंही इकडं तिकडं गेलेली तुम्हाला चालत नाहीत. एकूण तुमच्या कार्याची पद्धती पाहून मला असं वाटतं, हे बरोबर आहे का? स्वामीजी म्हणतात, बरोबर आहे. आमच्या पुढे एक ध्येय असतं, तिकडे आमची सारखी दृष्टी असते. सर्वांना घेऊन काम करायचं म्हणजे सर्व पातळीवरची मंडळी लागतात. तुमच्याशी मी ज्या विषयावर बोलतो, थोड्या वेळात बरंच काही सांगतो, ते टेप करायला सांगतो, तसं जर मी इतरांशी बोलायला लागलो तर ती मंडळी इथं राहणारच नाहीत, पळून जातील. म्हणून मग त्यांच्याशी चेष्टा विनोद करतो. यावर सुषमाताईंचं निवेदन असं आहे, माझ्या मनातील एक शंका दूर झाली. प्रत्येक शंकेचं निराकरण स्वामींकडून व्हावं असं मला वाटे. प्रथम स्वामींशी बोलायला मला बराच वेळ मिळत असे, त्यातून दीर्घकाल संवाद चालत. ते मी टेप करून लिहून काढले, त्यावर ग्रंथ लिहिले, निघत आहेत. अद्यापही खूप विचारधन जवळ आहे. दररोज टेप ऐकतीये. साधनेच्या कार्याच्या दृष्टीनं त्याचा उपयोग होतोय. स्वामी आजारी झाल्यावर वेळ कमी मिळे तरी स्वामी घड्याळाकडे बघत म्हणायचे, 2 मिनिटं आहेत अजून, विचारा काहीतरी, म्हणजे बोलणं होतं.
मलाही वाटे स्वामी सांगतात तोवर विचारून घ्यावं, आज नाही तरी उद्या ते आपल्या अनुभवाचं होईलच. विषय जरी तोच असला तरी स्वामी इतक्या पद्धतीनं तो सांगत की एखाद्या क्षणी अंतःकरणात प्रकाश पडून जायचा आणि खूप आनंद व्हायचा. मग वाटायचं नको ते बाकीचं जग, सद्गुरू आपण आणि त्या विचारांचं चिंतन, यात स्वतःला हरवून जावं, एकांतातच राहावं. सुषमाताई म्हणतात, जर संत भेटले तर मनुष्य मोठ्या भाग्यानं प्रथम संतांच्या सान्निध्यात रंगतो. पण नेहमी संत सारखे मिळू शकत नाहीत ना, म्हणून संत त्याला भगवंताची गोडी लावतात, त्यात रंगू देतात असं वाटतं. हे खरं आहे का? स्वामीजी म्हणतात, हो, संत सारखे मिळणं कठीण, शिवाय ते जर देहानं गेले तर हा एकाकीच राहतो. म्हणून मी प्रत्येक संसारी माणसाला सांगतो, अरे सगळ्याचा आधार घेतोस, पैशाचा, शरीराचा, माणसांचा, हे सगळे आधार पुढे निरुपयोगी होतात. एकच भगवंताचा आधार आहे, तो मिळव ना तू. देव माझा, मी देवाचा, असं का म्हणत नाहीस? मुलगा माझा, मी मुलाचा असं म्हणतोस. तो मुलगा कधी सोडून जाईल सांगता येईल का? सुषमाताई म्हणतात, भगवंताचा आधार घेणं ही एक पातळी आणि भगवंताशी रंगून जाणं ही त्या पलीकडची पातळी. स्वामीजी म्हणतात, आधी आधार तर घ्या, तो आधारच नसतो. भगवंत आहे तो आपला आहे ही गोष्ट बहुतेकांना माहीतच नसते. सुषमाताई म्हणतात, भगवंतात रंगायला लागला तर संतांबद्दलचं आकर्षण कमी होईल का? स्वामीजी म्हणतात, संत आणि भगवंत एकच. संत सतत मिळत नाहीत म्हणून भगवंत. संत मिळाले तर ते तुम्हाला थेट मोक्षापर्यंत घेऊन जातील. सुषमाताई म्हणतात, जीव जर भगवंतात रंगला तर संतांच्या वियोगानं वाटणारी तळमळ जाणवणार नाही का? स्वामीजी म्हणतात, संत याचा अर्थ संतांचा देह नाही, ही पहिली गोष्ट. संत याचा अर्थ त्यांची जी शिकवण आहे त्यात रंगून राहणं. संतांची ओढ वाटते याचं कारण जी शिकवण आपण अनुसरायला पाहिजे, ज्यानं आपलं कल्याण होतं, ती संतांच्या रूपानं चालत्या बोलत्या स्वरूपात आपल्यासमोर दिसते. ते काय करतात, कसे पाहतात, काय खातात, बोलतात, ते प्रत्यक्ष पाहता येतं. म्हणून संतांची ओढ असते. नाहीतर ओढ वाटण्याचं काहीच कारण नाही. आणि एकदा ओढ लागते ती जन्मभर राहते. सुषमाताई म्हणतात, पण आता देहाच्या पातळीवर आपण संतांकडे जाऊ येऊ शकत नाही, याचं दुःख होईल का?
स्वामीजी म्हणतात, हे जे जाणं येणं आहे ते अहंकाराच्या पोटी आहे. अहंकार जर गेला तर हे जाणं येणं असं काही नसतं. चांगली वस्तू असेल तर ती आपण घट्ट धरून ठेवतो, वाईट वस्तू आपण टाकून देतो. संतांना एकदा अंतःकरणात धरून ठेवलं की ते कधी दूर जात नाहीत. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.